तुम्हाला जर त्या अधिकाऱ्याचा ठराव पास करायचा असेल तर मराठी भाषा बी इथं पाहिजे का नको ह्याच्यावर बी मतदान इथं होऊन जाऊ दे. साहेब, मतदानाचा, महापौर साहेब, मतदानाचा विषय आला म्हणून हा माझा विषय तुमच्या समोर मांडलेला आहे. जर आम्हाला हा अस्मितेचा प्रश्न आहे, जर इथं जर मराठी भाषा तुम्हाला जर पाहिजे का नको त्याच्यावर पण एकदा मतदान होऊन जाऊ दे, हे माझं तुमच्यावर म्हणणं आहे. महापौर साहेब, ह्याचं आम्हाला उत्तर तुम्ही द्या.
ठीक आहे, विषय नाही. तुम्हाला अजेंडामध्ये तुम्ही कॉपी दिली होती घ्या म्हणून, त्याच्यावरती मला साहेब मला एक उत्तर द्या महापौर साहेब, पूज्य महापौर साहेब, मला एक उत्तर द्या फक्त. मी तुम्हाला अजेंडाप्रमाणे तुम्ही मला कॉपी द्या म्हटलं तर तुम्हाला मी तुम्हाला कॉपी दिली होती. हा अजेंडामध्ये विषय का आला नाही त्याचा मला जरा खुलासा करावा आपण.
तुम्हाला वेळ देतो, नंतर बोला. आता हे अजेंडाप्रमाणे संपूया, तुम्हाला वेळ
नाही कारण अजेंडामध्ये विषय आता माझा आला नाही, मी कसं करणार तुम्हाला विचारणार प्रश्न?
मी तेच सांगाल की वेळ देतो तुम्हाला पण.
वेळ देणार तुम्ही?
हा, वेळ देतो. ಬೆಳಗಾವಿ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯಲ್ಲಿ ಕಂದಾಯ ಶಾಖೆಯಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಅನ್ಯಾಯ ಮಾಡುವ ಕುರಿತು ಶ್ರೀ ಶಾಹಿದ್ ಖಾನ್ ಪಠಾಣ್ ನಗರಸೇವಕರು ಹದಿನೆಂಟು ಏಳು ಪ್ರಸ್ತಾವನೆ.
ಇನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಿ ಇನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಿ ತಾವು ಮಾಡಬೇಕು.
ಆದೇಶ ಮಾಡೇನಿ, ಡೋರ್ ಲಾಕ್ ಮಾಡಂತ ಆದೇಶ ಮಾಡೇನಿ. ಇವಾಗ.
ವೋಟಿಂಗ್ ಮಾಡುತ್ತೆ, ವೋಟಿಂಗ್ ಮಾಡುತ್ತೆ.